आणि महायुती या दोन्ही पक्षांनी जर या चाकूर अहमदपूर तालुक्यातील आम्हा सर्व ओबीसी कार्यकर्त्यांनी ज्या उमेदवारी मागितलेल्या आहेत त्यांचा विचार नाही केला आम्हाला अपेक्षा आहे की हा असा अन्याय या चाकूर अहमदपूर तालुक्यातील ओबीसी कार्यकर्त्यावर ओबीसी जनतेवर होणार नाही आम्हाला आमच्या नेत्यावर विश्वास आहे पण जर तो आमच्या उमेदवारी मागणीचा जर विचार नाही झाला तर आम्ही या व्यासपीठावरील सर्व पक्षीय ओबीसी कार्यकर्त्यांच्या वतीनं मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की येणारी विधानसभा निवडणूक ही या चाकूर अहमदपूर तालुक्यामधून जो ओबीसीचा तो कुठल्याही पक्षाचा माहितीचा असो किंवा महाविकास आघाडीचा असो एक कार्यकर्ता जो सर्वसामान्यामध्ये मिसळलेला आहे जो येणाऱ्या निवडणुकीमध्ये विजयश्री खेचून आणू शकतो अशा एका उमेदवाराच्या पाठीमाग या चाकूर अहमदपूर तालुक्यातील सर्व पक्षीय ओबीसी बांधव यांची ताकद आम्ही येणाऱ्या काळामध्ये उभी करू एस सी एस टी मुस्लिम अठरा पगड जातीच्या उमेदवारापैकी आम्ही एक उमेदवार आपल्या समोर उभा करू आणि येणाऱ्या काळामध्ये या चाकूर अहमदपूर तालुक्याचं चा प्रतिनिधित्व ओबीसी दलित एस सी एस टी या अठरा पगड जातींच्या प्रतिनिया माध्यमात केलं जाईल ही या, माध, माध या तालुक्यातील सर्व जनतेची मागणी आहे आणि त्याला सार्थ घडवण्याचा आम्ही या व्यासपीठावरील समोर आपले बसलेले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू एवढीच ग्वाही मी या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपला देतो आणि आपण या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव अगदी आमच्या थोड्याशा विनंतीला मान देऊन अगदी कमी अवधीमध्ये या ठिकाणी आपण इथं आलात त्याबद्दल मी सर्व पत्रकार बांधवांचे विनम्रपणे मी आभार मानतो आणि माझं प्रस्ताविक संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र त्याचे उत्तर मी गृहीत धरून देतो तुम्हाला आता आपले नेते ओबीसी नगर माने येनार पाटील यांनी अच्छा पत्रकार परिषदेची खरं म्हणजे हे आज आम्हाला सगळ्यांना असं का वाटलंय किंवा आम्ही का सगळ्यांनी एकत्र येऊन अशा पद्धतीची पत्रकार परिषद घेऊन तुमच्या समोर हे आमचं निवेदन तुम्हाला मांडावं असं वाटलं याच कारण असं आहे संपूर्ण मतदार मतदार जवाँ जवाँ नहीं नहीं कि संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरत असताना मतदारसंघातल्या बहुतांश नव लोकांची भावना, भावना ही एक आहे आणि त्यांनी आम्हाला जेव्हा जेव्हा आम्ही सगळेजण फिरायला लागलो फिरतो आमच्या वेगवेगळ्या पक्षाच्या कामाच्या निमित्ताने किंवा आमच्या बैठकांच्या निमित्तानं प्रत्येक कार्यकर्त्याची एक भावना आहे ती भावना अशी आहे की काहीही करा तुम्ही सगळेजण म्हणजे कुठल्या पक्षातून पक्षाचा आम्हाला घेण देणार नाही पण या वेळेला या दोघांना सोडून कुठेतरी उमेदवारी द्या अशी तुम्हाला विनंती अशी कार्यकर्त्यांची विनंती मतदारसंघातल्या सगळ्या जनतेची मागणी आणि म्हणून मग अशा वेळेला मग सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांची सर्वसामान्य कार्यकर्त्यांची भावना लक्षात घेऊन सगळ्या समाजाची भावना लक्षात घेऊन आम्ही असं आपल्याला काही करता येतं का याच्यासाठी आम्ही तीन चार बैठका घेतल्या असं नंतर आम्ही सगळ्यांनी आज सगळ्याच म्हणजे ओबीसी समाजाचे नेते आहेत त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपल्या अल्पसंख्याक समाजाचे आमचे आहे आहेत होते आज जर बाहेर गेल्यामुळं शिराजी आले तर तेही होते आणि दलित सगळे नेते पण आमच्या बरोबर आहे श्रीकांत बन आज काहीतरी त्यांची जावाई आले कोणी आता गेले पण आमच्या प्रत्येक बैठकांना सगळ्यांना सिद्धार्थ सिद्धार्थ आहे तर हे सगळेजण आमच्या बरोबर आहे म्हणजे एस सी एस टी भटके उभुक्त सगळ्या समाजाचे लोक त्यांना असं वाटतं की आमचं कुणीतरी प्रतिनिधित्व करायला पाहिजेत आमचं आतापर्यंत प्रतिनिधित्व कोणी करत नाही आमचे सुखदुःख आमच्या भावना आमच्या आडीअडचणी कोणी सोडवत नाही अशी मतदारसंघाची या समाजाची लोकांची भावना आहे आणि म्हणून त्या लोकांची भावना म्हणून त्या लोकांनी आमच्याजवळ जी भावना व्यक्त केली आणि त्या भावनेचे कुठेतरी आदर लोकांचा जीवती जनता ही जनार्दन आहे ईश्वर आहे त्यांचा विचार करून आम्ही सगळ्यांनी बैठक घेऊन या बाबतीचा आम्ही असा निर्णय घेतला की आपल्यापैकी कोणीतरी एक म्हणजे मुस्लिम समाज असेल दलित समाज असेल ओबीसीचा असेल अल्पसंख्याक असेल कुणी असेल अशापैकी एक उमेदवार द्यायचा की जो खऱ्या अर्थानं या उपेक्षित वर्गाचं प्रतिनिधित्व करू करेल आणि त्या त्यांच्या अडीअडची त्यांना न्याय देऊ शकेल अशा पद्धतीचा एक उमेदवार द्यायचा असं समच्या बैठका दोन तीन बैठका झाल्या त्या दोन दोन बैठकामध्ये असं ठरलं आणि तो आज आमची एक बैठक झाली त्या बैठकीमध्ये हा निर्णय झाला की आपण सगळ्यांनी आम्ही प्रत्येक जण वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करतोय जे महायुतीमध्ये आमचे तीन घटक पक्ष आहेत महाविकास आघाडीमध्ये तीन घटक पक्ष आहेत त्या तीन पक्षाच्याकडं आमच्या आमच्या पक्षाच्या प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने हो, कोणी अर्ज करून मागितले कोणी वेगळ्या पद्धतीनं विनंती करून सांगितलंय किंवा आम्हाला आम्ही म्हटलं भारतीय जनता पार्टीचा हा बाले किल्ला आहे इथं आम्हाला हा मतदारसंघ सोडा असं आम्ही म्हटलेला आहे काँग्रेसच्या सगळ्या आपल्या या नेत्यांनी त्यांनी पण त्यांच्याकडे त्यांच्या शेष्ठीकडे केलेला आहे शिवसेनेच्या लोकांनी सुद्धा आता बालाजी रेड्डीने त्याच्या काल उद्धव ठाकरेंना भेटून त्यांनी त्यांनी विनंती केली आहे की राष्ट्रवादीच्या पण काही कार्यकर्त्यांनी ओबीसीला इथं उमेदवारी द्या अशा पद्धतीची त्यांनी विनंती केली आहे वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांनी उमेदवारी द्याव्या आणि त्यात ज्या समाजाला म्हणजे प्रतिनिधित्व मिळालेलंच नाही अशा समाजाला प्रतिनिधित्व द्यावं अशा पद्धतीची सगळ्यांची विनंती अपेक्षित जो सगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व करू शकेल गोर गरीब सामान्य जनता आहे ओबीसी असेल या लोकांचं प्रतिनिधित्व करणार आहेत त्यांना त्या त्यांना द्यावं अशा अशा आमच्या पद्धतीची सगळी आमच्या श्रेष्ठीकडे आम्ही विनंती केलेली आहे ती विनंती समजा मान्य नाही झाली तर आम्ही एक उमेदवार आमच्या ह्या सगळ्या आता जी तुम्हाला उल्लेख केला त्या सर्व समावेशक जातीमधून एक उमेदवार निवडून त्याच्या पाठीमागे संपूर्ण समाज आणि सगळ्या नेत्यांनी उभं राहायचं अशा पद्धतीचा निर्णय आज आमचा झालेला आहे आम्ही लवकरच या संदर्भामध्ये आमच्या सर्वांच्या सर्वानुमती सर्वानु जो काही उमेदवार ठरणार आहे त्याची घोषणा आम्ही लवकरच करू विजयादेश विचार साधना आम्ही ठरवलं असं जे जेव्हा लवकरच हा शब्द एवढ्यासाठी वापरतो ठीक आहे त्याला दोन इकडे तिकडे होऊ शकतात अलीकडे होऊ शकतात तिकडे होऊ शकतात म्हणून लवकरच आम्ही ती घोषणा आम्ही करणार आहोत आपल्या माध्यमातून ह्या आमच्या सगळ्या या उपस्थित असे वेगवेगळ्या त्याच्यातले चाकूर अहमदपूर अशा दोन्ही मतदारसंघातले सर्व सर्व पक्षाचे सर्व पक्षीय नेते सर्व समाजाचे प्रतिनिधित्व करणारे लोक आज इथे उपस्थित आहेत आपल्या माध्यमातून आमचा हा संदेश म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचावा आणि लोकांपर्यंतही पोहोचावा यापेक्षा आपल्याकडे आपण पत्रकार परिषद अजून आमचे मनोगत व्हायची तर अशा पद्धतीच्या तुम्ही आलात आणि आमच्या पत्रकार परिषदेला प्रतिसाद दिलात त्याबद्दल आपल्या मनापासून सगळ्यांचे आभार मानतो आमचं मनोगत संपलेला आहे त्याच्यानंतर मी बघलो मी डॉक्टर अशोक महालिंगप्पा सांगविक मी काँग्रेस पक्षाला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष याच्याकडून उमेदवारी मागितलेली आहे उमेदवारी देत असताना आमचे नेते अमित देशमुख यांना आम्ही भेटलो त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही पक्षातर्फे तिकीट मागितलेलं आहे त्यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिला आणि आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही जे काही चार उमेदवार आहोत तर त्यापैकी कुणालाही तुम्ही दिलं तर आम्ही पक्षाचा उमेदवार समजून त्याचा त्याच्या पाठीमागे राहू पुन्हा जे काही वातावरण झालं आपला हा तालुका हा अल्पसंख्यांगाचा तालुका आहे पहिल्यापासून म्हणजे ओबीसी दलित बहुजन भटके विमुक्त मुस्लिम ह्या सगळ्यांचा हा तालुका आहे त्यामुळं या तालुक्याचं नेतृत्व अशापैकी जे कोणी असतील त्यांनी करावं असं आम्ही आमचे नेते अमित देशमुख यांना सांगितलं त्यांनी असं सांगितलं की आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न करू कारण आम्ही आता आघाडीत आहेत म्हणजे आमच्याबरोबर शरद पवारची राष्ट्रवादी काँग्रेस आहे पुन्हा उबाठा म्हणजे उद्धव ठाकरेंचं शिवसेना आहे त्यामुळं ते म्हणाले की आमच्या आघाडीत जे मुंबईला ठरेल त्याप्रमाणे उमेदवार देता येईल तर आम्ही आता इथं जे काही काँग्रेस पक्षाचे उमेदवारी मागितलेले लोक आहोत ते आम्ही इथं हजर आहोत आमच्यापैकी पक्षातर्फे जर उमेदवारी मिळाली तर आम्ही ही सीट लढण्यास तयार आहोत आणि ह्या बैठकीचं फलित हे आहे की जर समजा आमच्यापैकी आम्हाला पक्षाची उमेदवारी मिळाली तर इथं असलेला प्रत्येक जण त्याच्या पाठीमाग राहील त्याचा प्रचार करेल असंच ठरलंय बरोबर आहे मग त्याला पक्ष बघणार नाही त्याला कोणत्या पक्ष आहे कुठला आहे हे बघणार नाही तो फक्त अधिकृत पक्षाचा उमेदवार जर असेल तर त्याला सर्वांनी पाठिंबा द्यावा असं आमच्या बैठकीत ठरलं म्हणून आम्ही तुमच्यासमोर हजर जातो हीच भूमिका मांडण्यासाठी इथं मी आलेलो आहे जर पक्षातर्फे तिकीट मिळालं तर ही सर्वजण मंडळी तयार होतील समजा मला नाही मिळालं दुसऱ्या पक्षाच्याला अधिकृत उमेदवारी मिळाली तर, तर त्यांच्या पाठीमाग सुद्धा आम्ही अल्पसंख्याक आम्ही जे दलित समाजाचे किंवा बाकीच्या ओबीसीचे आहोत ते आम्ही त्यांना पाठिंबा देऊ असं आम्ही त्यांना शब्द दिलेला आहे आणि हे समोर स्पष्ट करावं समोर हे क्लिअर करावं हे सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहे